शहरात जशी लोकसंख्या वाढत आहे तशीच झपाट्याने वाहने सुद्धा रस्त्यावर धावत आहेत. अशात आता शहरात अनेक वर्दळीच्या चौकात अनेक वेळा वाहतूक व्यवस्था विस्कळीत होऊन अनेकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. अशात वाढत्या तक्रारी पाहता पोलीस आयुक्त ArvindChavriya यांनी वाहतूक व्यवस्थेत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. आधी वाहतूक पोलीस विभागाचे दोन विभाग असताना आता त्यात बदल करून वाहतूक पोलीस विभागाच्या तीन शाखा तयार करण्याच्या तीन दिवसाआधीच सूचना संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. पोलीस आयुक्त चावरिया यांच्या आदेशाने वाहतूक पोलीस विभागात तीन शाखा तयार करण्यात आल्या. त्यात राजापेठ गाडगेनगरसह आता फ्रेजरपुरा विभागात सहा पोलीस उपनिरीक्षक अधिकारी ड्युटी बजावत आहे. राजापेठ वाहतूक पोलीस विभागाची जबाबदारी पोलीस निरीक्षक प्रवीण वांगे, गाडगेनगर पोलीस निरीक्षक रीता उईके आणि फ्रेजरपुरा वाहतूक विभागाची जबाबदारी पोलीस निरीक्षक ज्योती विल्लेकर यांच्यावर सोपवण्यात आली. याआधी शहरातच दोन वाहतूक पोलीस विभाग होते. मात्र आता वाढती वाहनांची संख्यासह भौगोलिक परिस्थिती पाहता ArvindChavriya यांनी निर्णय घेतला आहे. प्रत्येक पोलीस निरीक्षक नियंत्रणात दोन पोलीस उपनिरीक्षकसह अनेक वाहतूक पोलीस कर्मचारी वाहतूक व्यवस्था सांभाळणार आहे. गाडगेनगर वाहतूक विभागाच्या कार्यक्षेत्रात नागपुरी गेटसह वलगाव परिसराचा समावेश करण्यात आला, तर फ्रेजरपुरा वाहतूक विभागांतर्गत नांदगाव पेठ व बडनेरा पोलीस स्टेशन परिसराचा समावेश करण्यात आला. तीनही वाहतूक पोलीस विभागाच्या तिन्ही शाखा सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या नियंत्रणात काम पाहत आहे.